प्रकाश मुंदडा साहेब ज्येष्ठ नेते आहेत. एवढ्या ज्येष्ठ नेत्याला त्यांनी प्रवेश दिला आहे म्हणजे बहुतेक पुन्हा जयप्रकाश विरुद्ध जयप्रकाश लढत होईल असं मला वाटतं.
एकंदरीत
मान दिल्यासारखं वाटतं. राजकारणात काहीच नाही, फक्त एक पाठीवर हात ठेवला. आमचाच विरोधक होता मुंदडा, काय नाही गोड बोलायचा आणि पाठीवर हात ठेवायचा आणि दांडेगावकरला रगेल म्हणायचे. आता पंधरा वर्षाच्या काळामध्ये डॉक्टर साहेबांनी एकही विकासाची गोष्ट केली नाही.
नमस्कार, मी उमेश चक्कर आणि आपण पाहतात प्रवाह नेटवर्क. प्रवाह नेटवर्क या डिजिटल मीडिया प्लॅटफॉर्ममध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. नुकतीच शरद पवार गट राष्ट्रवादी पक्षाची हिंगोली शहरामध्ये बैठक पार पडली आणि या बैठकीमध्ये कुठले निर्णय घेण्यात आले यासंबंधी माहिती देण्यासाठी खुद्द राष्ट्रवादीचे नेते तथा वसमत विधानसभा मतदारसंघातील माजी आमदार जयप्रकाशजी दांडेगावकर साहेब माझ्यासोबत आहेत. सर, काय बैठकीमध्ये निर्णय घेण्यात आले, कशा संदर्भात या ठिकाणी चर्चा झाली, काय माहिती आहे, काय सांगा?
बैठकीमध्ये लोकसभा निवडणूक, येणारी विधानसभा निवडणूक, येणाऱ्या जिल्हा परिषद आणि नगर परिषदाच्या निवडणुकीच्या अनुषंगानं कार्यकर्त्याबरोबर चर्चा झाली. भविष्यातलं विधानसभा, नगर परिषद आणि जिल्हा परिषदच्या दृष्टीनं नियोजन करण्याची काही लोकांवर जबाबदारी टाकण्यात आलेली आहे.
वसमत विधानसभा निवडणूक आपण लढवावी अशी सुद्धा चर्चा होते. आषाढी एकादशीच्या निमित्ताने एक सोशल माध्यमावर आपल्या आवाजाचा एक मेसेज प्रत्येकाच्या मोबाईलवर गेला आणि आषाढी एकादशीच्या शुभेच्छा आपण त्या माध्यमातून दिल्यात. त्या माध्यमातून वसमत विधानसभा मतदारसंघातल्या प्रत्येक कार्यकर्त्यांच्या भुवया उंचावल्यात. कसं बघता याच्याकडे? वसमत विधानसभा निवडणूक ही आपण लढवणार आहात का?
नेहमी कार्यकर्ते नेत्यांचं ऐकतात, कधी कार्यकर्त्याचं सुद्धा नेत्यांना ऐकावं लागतं. मी अजून निर्णय घेतला नाही, पण गेल्या आठवडाभरापासून प्रत्येक गावातील कार्यकर्ते येऊन विधानसभेची निवडणूक लढवा असा आग्रह करतायत. मी त्या बाबतीत त्यांना आठ दहा दिवसाची वेळ मागितली की मला थोडा विचार करू द्या आणि त्यानंतर मी निर्णय घेईल.
आपण भाषणामध्ये बोलताना म्हणालात की माजी मंत्री जयप्रकाश मुंदडा हे यांनी पाठीवरून हात फिरवला आणि त्याच पद्धतीचे पंधरा वर्ष काढले आणि त्याच पद्धतीचं त्यांनी राजकारण केलं आणि त्यांच्याकडे पाहण्याचा जो दृष्टिकोन आहे मतदारसंघातला, पाठीवरून हात फिरवलं की लोक त्या पद्धतीने त्यांनी वळवले आणि त्या पद्धतीचं राजकारण केलं. कसं बघता तुम्ही याच्याकडे?
राजकारण यासाठी करायचं नसतं. लोकप्रतिनिधी म्हणून निवडून आल्यानंतर आपल्या पाच वर्षात तालुका असो जिल्हा असो थोडा तरी पुढे नेला पाहिजे. कामकाजामध्ये प्रशासनामध्ये सुधारणा झाल्या पाहिजे. जिल्हा भयमुक्त आणि भ्रष्टाचारमुक्त करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. पण दुर्दैवानं त्या काळात ते झालं नाही, म्हणून मी त्याचा उल्लेख केला.
एकंदरीतच वसमत विधानसभा मतदारसंघाचा जर विचार केला तर जयप्रकाश विरुद्ध जयप्रकाश अशीच लढत आजपर्यंत पाहायला मिळाली. आता जय दोन्ही जयप्रकाशला सोडून विद्यमान आमदार नवघरे हे समोर गेले आणि विद्यमान आमदार हे महायुतीमध्ये असताना आपण राष्ट्रवादी कडून निवडणूक लढण्यास त्या पद्धतीच्या चर्चा ऐकायला मिळतात. राजू नवघरे विरुद्ध जयप्रकाश दांडेगावकर अशी लढत होऊ शकते का, काय मत आहे?
कदाचित पुन्हा जयप्रकाश विरुद्ध जयप्रकाश होईल. शिंदेसाहेब एवढा मोठा सिनियर माणूस घेतलेत तर त्यांना पुन्हा आमदार करण्यासाठीच घेतले असतील ना. जयप्रकाश मुंदडा साहेब ज्येष्ठ नेते आहेत, एवढ्या ज्येष्ठ नेत्याला त्यांनी प्रवेश दिला आहे म्हणजे बहुतेक पुन्हा जयप्रकाश विरुद्ध जयप्रकाश लढत होईल असं मला वाटतं.
एकंदरीत विद्यमान आमदारांचा पत्ता कट होईल असं आपल्याला म्हणायचं?
नाही, मी त्यांच्या बाबतीत काय बोलतो, आता ते अजितदादा सोबत आहेत, त्याच्यामुळं त्याचा निर्णय ते आणि अजितदादाच घेऊ शकतील, त्या बाबतीत मी बोलणार नाही. मी कधीही स्वतःच्या कार्यक्रमावर बोलतो, दुसऱ्याच्या कार्यक्रमावर बोलत नाही.
मागच्या जे कार्यकाळामध्ये जयप्रकाश विरुद्ध जयप्रकाश अशी जी लढत पाहायला मिळत होती, दोन जयप्रकाश सोडून तिसरा माणूस कोणी नव्हता. त्या माध्यमातून आता राजू नवघरे हे उदयाला आले, तुमचेच कार्यकर्ते त्याच माध्यमातून विद्यमान आमदार झाले. आता येणारी विधानसभा मनातून तुमची इच्छा आहे का लढवण्याची, त्या पद्धतीच्या चर्चा होतात, त्या पद्धतीच्या सोशल माध्यमावर मेसेजसुद्धा फिरवले जातात. येणाऱ्या निवडणुकीमध्ये कशा पद्धतीने बघता तुम्ही? आता म्हणता की जयप्रकाश विरुद्ध जयप्रकाश अशी लढत राहू शकते, तर जे गेलेले जयप्रकाश ते पुन्हा येतील असं
असा माझा अंदाज आहे. ते शिंदे साहेबावर गेलेत, निश्चित काहीतरी त्यांना तिकिटाचं वगैरे सांगितलं असेल तेव्हाच गेलेत ना. त्याच्यामुळं ते ते शिंदेसाहेब अजितदादा काय ठरवतात माहीत नाही. माझ्या बाबतीत मी उत्तर दिलं आहे की वीस वर्ष कार्यकर्ते माझं ऐकत होते, आता कार्यकर्ते म्हणतात आमचा एक वेळ ऐका, तर मी थोडा वेळ मागितला आहे, आठ दहा दिवसांनी त्याचा निर्णय घेतो.
शेवटचा प्रश्न, भाषणामध्ये आपण म्हणालात की मुंदडांनी ज्या पद्धतीने पाठीवर हात फिरवून पंधरा वर्ष वीस वर्ष जे काही ते राजकारण केलं आणि मीही त्यांच्यासोबत होतो, म्हणजे विरोधी पक्षामध्ये तुम्ही सोबत होतात, त्याच माध्यमातून आपल्याला एक रगेल मराठा म्हणून त्या पद्धतीची चर्चा झाली, त्या पद्धतीचं वक्तव्य तुम्ही भाषणामध्ये केलं. तर या विधानसभा मतदारसंघामध्ये एक रगेल म्हणल्याच्या नंतर कशा पद्धतीनं मतदार तुमच्याकडे वळवण्याचं तुम्ही काम करणार आहात, कसं सांगाल?
रगेल हा शब्द माझ्या बाबतीत विरोधकांनी पसरवलेला आहे, मी नाही, म्हणून मी तो वापरला. स्वभावात दोघांच्या मी हो म्हणजे हो असते, नाही म्हणजे नाही, पण त्याचा थोडासा विपर्यास्त करून हा विरोधकांनी शब्द त्यावेळी प्रचलित केला होता म्हणून मी त्याचा उल्लेख केला, बाकी फार संबंध नाही.
कारखानदारीच्या न- निवडणुका अ, मागे पार पडल्या, त्यात पण माध्यमातून अ, टोकाई सहकारी कारखाना आपण घेणार होतात अशा सुद्धा चर्चा होत्या, मात्र तो दुसऱ्यांनी कारखाना घेतला. कारखानदारीचा फायदा या येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या याच्या माध्यमातून होऊ शकतो का, काय वाटतं?
नाही, विधानसभेला अनेक फॅक्टर असतात, त्यापैकी एक शुगर फॅक्टरी. शुगर फॅक्टरीचे सभासद गेली चाळीस वर्ष माझ्यासोबत आहेत, म्हणून त्याचा वेगळा होणार नाही. एक परिसरातील संस्था बंद होऊ नये, तिकडच्या सभासदांनी पूर्णेला विनंती केली की तुम्ही हा कारखाना चालवायला घ्या. मी त्याप्रमाणे आमच्या वार्षिक सभेचा ठराव केला. त्यांच्या वार्षिक सभेमध्ये चेअरमन पळून गेले. सभासदांची एक इच्छा होती आणि चेअरमननं आपला ठराव मांडला आणि मी हा कारखाना भाडेतत्वावर दिला आणि स्वतःच मान्य म्हणाले आणि गेले. त्याच्यामुळे तिथं आता पुन्हा वार्षिक सभा होणार आहे आणि त्या वार्षिक सभेत जो निर्णय होईल तो खरा निर्णय होईल.
सध्याचं राजकारण आणि मागे या अगोदरचं झालं झालेलं राजकारण यामध्ये फार अ, तफावत आहे. त्याच पद्धतीचं अ, राजकारण, गलिच्छ राजकारण तुम्ही जे म्हणता गलिच्छ राजकारण सध्याचं आहे. तर सध्याचे भाजपचे अ, भावी आमदार म्हणून जे गुडघ्याला भाषण बांधून मतदारसंघात फिरणारे अनेक नेते भाजपचे, तर ते आपल्यावर अ, आपलं जयप्रकाश दांडेगावकर हे नाव घेत टीका टिप्पणी करताना पाहायला मिळतात की दांडेगावकरांनी कुठलंही काम केलं नाही, आपण म्हणता ज- जयप्रकाश मुंदडांनी कुठलंही काम केलं नाही, तर या राजकारणाकडे कसं बघता?
ज्याची नोंद घ्यायची त्याचीच नोंद घ्यायची असते. तुम्हीच कशी नोंद घेतली मला माहीत नाही. जे जिल्हा परिषद सर्कलच्या बाहेर नाहीत ते विधानसभेच्या गप्पा करतायत, त्याच्यामुळे मी काही त्याच्यावर प्रतिक्रिया देणार नाही.
हे होते माजी सहकार मंत्री जयप्रकाश दांडेगावकर. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत अ, निवडणुकीमध्ये मला संधी मिळाली, त्याच पद्धतीने संधी मिळाली तर मी त्याचं सोनं करेल आणि त्याच पद्धतीची निवडणूकसुद्धा लढवेल, अशी सुद्धा प्रतिक्रिया त्यावेळी यावेळी बोलताना दिली. माझ्या सहकारी उद्यासह मी उमेश चक्कर, प्रवाह न्यूज नेटवर्क, हिंगोली.